नमस्कार, मी Anushka Borhade. आमची एक नवी कोरी गोष्ट म्हणजे Bhumikanya साद घालते निसर्ग राजा ही एक नवी कोरी गोष्ट घेऊन सोनी मराठीवर येतोय 10 जूनपासून सोमवार ते शनिवार 8 वाजता. त्यामध्ये मी लक्ष्मीची भूमिका करते.
अनुष्का, पहिलं तर स्वागत आहे तुझं, कारण आणि अभिनंदन तुझं, कारण नवीन मालिका तुझी पहिलीच ॲज अ लीड येते. काय सांगशील, कसं होता तुझा एक्सपिरियन्स आणि तू ॲज अ लीड करतेस, तुला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय. मला ही भूमिका मिळणं तसं तरी मला वाटतं की अशक्य गोष्ट आहे, पण नाही आहे ती. म्हणजे माझ्यासारख्या नवोदित कलाकाराला एवढी मोठी भूमिका मिळणं म्हणजे तुम्ही समजू शकता की एक जेम मिळाल्यासारखं आहे की अरे त्यात ना ती कॉन्सेप्टचा डेप्थ इतका आहे ना की खूपच नवीन आणि खूपच मोठं काहीसं आलं. सो जबाबदाऱ्या आल्यात की असं वाटतं की निभवायचं पण एन्जॉय करायचं. असं खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय आणि हा असाच प्रवास असाच घडत राहावा.
तू जी भूमिका करतेस, ते कॅरेक्टर आणि तुझ्यामध्ये किती साम्य आहे?
ही जी लक्ष्मी आहे ना, ही BSc agri करणारी मुलगी आहे. वडिलांना लहानपणापासून बघत आली आहे ती. वडील वारकरी संप्रदायाचे मोडतात, त्यामुळे तिच्यावर संस्कार आहेत त्यांचे. शेती शिकणारी, शेती शिकवणारी, शेती जगणारी आणि शेती जगायला लावणारी मुलगी आहे. खूप स्वाभिमानी आहे, खूप साधी आहे. तोंडावर एक आणि पाठी एक अशी नाही आहे. जसं जसं कळेल, जसं जसं आपली मालिका येईल तसं तसं तुम्हाला अजून कळेल की ती कशी आहे.
तुझ्या या लुकमध्ये थोडा वेगळेपणा दिसतोय, कारण गावरान लुक आहेच, पण तुझ्या गळ्यात, डोक्यावरती टिकली आणि कानामध्ये काय नक्की वेगळे असणार आहे?
मी या प्रत्येक गोष्टीच्या खूप जवळची, त्यामुळे त्या त्या सेगमेंटनी मला ती ती गोष्ट दिली गेलेली आहे. चंद्रकोर म्हणा, गोंदण म्हणा, हे कुठेतरी ना लुप्त होत चाललंय. हे चंद्रकोर लावणं म्हणजे आजकालच्या खूपशा अशा आहेत की नको यार ते नको, पण नाही, हिच्यात जो गोडवा आहे ना तो मला नाही वाटत की दुसऱ्या कुठल्या टिकलीत आहे. जे गोंधनात जो गोडवा आहे ना तो मला नाही वाटत की कुठल्या तरी टॅटूमध्ये आहे, असावा, पण मला असं वाटतं की खूप गोडपणा आहे यामध्ये. जुन्या लोकांनी ती जपत आलेली संस्कृती, त्या गोष्टी त्यांच्यामध्ये तो गोडवा जोपर्यंत आपण परिधान करत नाही ना तोपर्यंत नाही करत. या सगळ्या गोष्टी त्या अनुषंगाने मला दिल्या गेल्यात. माझ्या कॉस्ट्युमवरती भरपूर मेहनत घेतली गेलेली आहे. तुझं गोंधन असंच असलं पाहिजे, इथेच असलं पाहिजे, इथे 3 डॉट असले पाहिजेत, असं प्रत्येक गोष्टीवरती अभ्यास करून दिला गेलेला आहे मला.
नक्कीच अनुष्का, तुझा साधेपणा डिरेक्टरना, प्रोड्युसरनाही भावला आहे, कारण तू एक सीन केला होतास ते आम्हाला आताच कळलं की पाण्यात पडण्याचा, काय नक्की तो सीन होता सांगशील?
हो. मुळात तो पाण्यात पडण्याचा नव्हता. मला त्यांनी पहिल्या ऑडिशनमध्ये ती गोफण फिरवते असं काहीतरी होतं वेगळ्या पद्धतीने, तर ज्या पद्धतीने मी केलं काय माहिती, देवाच्या कृपेने त्यांना ते आवडलं, त्यांनी मला सिलेक्ट केलं. पण मला असं वाटतं ना की कलाकाराचं कामच आहे स्क्रिप्टवरून ठरवणं की ते पात्र कसं असेल, कारण कलाकार कला जगतो, कलाकार पात्र जगतो, त्यामुळे त्याला ते पटकन उमगतं. सो तसं काहीच आहे, त्यामुळे त्यांना आवडलं, त्यासाठी मी ग्लॅड फील करते की वाव, त्यांना आवडलं.
नक्कीच. अजून एक सीन होता की पाण्यात पडून तुझं ॲक्च्युली तुला स्विमिंग येत नव्हती आणि तू तो सीन केला होतास.
पाण्यात पडलं नाही.
काय होता ते?
म्हणजे मला सांगितलं गेलेलं की इकडे 35 मीटर आहे, 35 मीटरच म्हणतात काहीतरी, खूप 35 असं काहीतरी खोल आहे आणि इथे इथे दगड आहे.
खोल.
तर मी उडी मारली. गौरव सरांनी ऑलरेडी मला सांगितलेलं की मी आहे, तू काळजी करू नको. पण मी उडी मारली, मी खाली तर गेली नाही, माझ्याकडे व्हिडिओ आहे, खाली तर मी गेली नाही. माझी जी धडपड चाललेली, मला असं वाटलं हा झालं <laughs> संपलं, पण नाही. तो सीन केल्याच्या नंतर मला असं कळलं की नाही, एक वेगळं मोठं काहीतरी आणि आपल्याला सांभाळून घेणारी माणसं होती तिथे. धाडस, पहिल्यांदा धाडस केलंय मी की उडी मारणे वगैरे. सो खूप छान तुम्हालाही बघायला मिळेल तो सीन, खूप छान आहे. त्यांना मी ढकलून दिलाय, त्यांनी मला ढकलायची, माझाच पाय पडलाय. तर नक्की सीन काय तो तुम्हाला कळेल लवकरच.
नक्कीच प्रेक्षकांनाही पाहायला आवडेल आणि thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना आवाहन कर.
की माझी एक नवी कोरी गोष्ट Bhumikanya साद घालते निसर्ग राजा ही मालिका घेऊन आम्ही सोनी मराठीवरती येतोय सोमवार ते शनिवार 10 जूनपासून 8 वाजता. तुम्ही सगळेजण नक्की बघाल आणि प्रेम द्याल अशी आशा करते. Thank you so much.